Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
की तुम्ही आनंद घेता परंतु जाताना प्लॅस्टिकच्या बॉटल टाकू नका. तुम्ही किल्ल्यांवर ऐतिहासिक गोष्टीचे साक्षीदार बनवू इच्छिता, पण जाताना ते हार्ट आणि ॲरोचे आपले निशाणी सोडून जाऊ नका.
पर्यटन स्थळांचे वेगवेगळे प्रकार असतात. काही धार्मिक पर्यटन स्थळ असतात, धार्मिक पर्यटन स्थळांचे काही वेगळे प्रश्न असतात, तिथल्या रांगा, मग भक्तांचा असं नेहमी एक तक्रार असते की आम्हाला काही सेकंदाचंच दर्शन मिळतं, त्यासाठी तासन तास आम्हाला रांगा लावाव्या लागतात. त्याशिवाय वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे तर तिथलं पर्यटन आहे, ॲडव्हेंचरस पर्यटन आहे. या सगळ्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काय नवीन तुम्ही करणार आहात आणि जे या सगळ्या पर्यटन स्थळांच्या समस्या आहेत, मुख्य म्हणजे गर्दी असेल, बेसिक सुविधा, या संदर्भात काही नवीन उपक्रम तुम्ही सुरू करताय?
नक्की. या जुलै दोन हजार चोवीसच्या धोरणामध्ये आपण काही बदल करून काही सुधारणा पण आणतो आहे आणि आपण असे एकूण चाळीस अशा गोष्टी निवडल्या आहेत ज्यामध्ये आपल्या हस्तक्षेपाची आवश्यकता आहे. त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगू इच्छितो की ॲक्सेस ऑडिट म्हणजे आपण आपले गड किल्ले, मंदिरं किंवा जेवढे काही पर्यटनाची स्थळं आहेत ज्याचा आपण आनंद घेतो आहेत, पण त्यामध्ये कोणी स्पेशली एबल्ड असेल किंवा वृद्ध व्यक्ती आहे किंवा गरोदर स्त्री आहे तर त्यांनासुद्धा त्यावेळेस त्या गोष्टींच्या पर्यंत जाऊन पोहोचता आलं पाहिजे. लिफ्ट असेल, रॅम्प्स असतील, व्हीलचेअर असेल, फनिक्युलर ट्रेन असेल, केबल कार असेल, अशा काही तर गोष्टी असाव्यात जेणेकरून त्या गोष्टीचा आनंद किंवा सांस्कृतिक वारसा जाणून घेण्याची संधी त्यांनासुद्धा मिळाली पाहिजे. दुसरा आहे सेफ्टी ऑडिट. नुकत्याच ज्या काही दिवसांपूर्वी घडलेल्या काही घटना आहेत की जे लोक झीप लाईन आहे, cable car, paracycling, paragliding, mountaineering आणि मग अटकून पडतात किंवा मृत्युमुखी पडलेत. तर आता आपण हे ठरवतो की महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही ठिकाणी अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत त्याचं एकदा ऑडिट करून ते अनिवार्यता करण्यासाठी ग्रेडेशन कसं करायचं आणि अनिवार्यता कसं करायची सर्टिफिकेशनसाठी. तिसरं होतं वेसाईड ॲम्युनिटीज, की जसं आता पंढरपूरच्या वारीसाठी आम्ही फॅम टूर वगैरे आयोजित करताना असं लक्षात आलं की शेकडो वर्षापासून पायदळ चालत असणारा भाविकांचा जथ्था जो आहे ना तो या गोष्टीकडे बघत नाही. तो अनवाणी चालताना पायाखाली येणारे खडक किंवा काटे पण बघत नाही, म्हणून तो तक्रार करत नाही. पण आजची जी पिढी चाललेली आहे, जी थोडीशी बॅकपॅकर, सोशल मीडिया, इंस्टाग्रामवर टाकण्यासाठी काही अनुभव वगैरे, पूर्ण ठिकाणी कुठे रस्त्याच्या काठाने वेसाईड अम्युनिटीज, प्रसाधनगृह, आषाढाच्या पावसाच्या सरीमध्ये भिजण्याचा आनंद वेगळा आहे, पण नंतर कपडे बदलवण्यासाठी कुठेतरी आडोसा लागतोच ना, ते कसले फॅसिलिटीज आपल्याकडे नाही आहे. तर अशा पर्यटन स्थळाकडे जाण्याकरिता आपण या वेसाईड या तीन गोष्टी महत्त्वाच्या करतो आहेत आपण. आणि उर्वरित दोन गोष्टी ज्या आहेत त्या रिस्पॉन्सिबल टुरिझम एक आपण त्याच्यामध्ये महत्त्वाचा घेतलेला आहे की पर्यटकांच्या द्वारे आणि पर्यटकांच्या प्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यावर एक मोठी जी आहेत मोहीम आपल्याला राबवायची आहेत की तुम्ही आनंद घेता परंतु जाताना प्लॅस्टिकच्या बॉटल टाकू नका. तुम्ही किल्ल्यांवर ऐतिहासिक गोष्टीचे साक्षीदार बनवू इच्छिता पण जाताना ते हार्ट आणि ॲरोचे आपले निशाणी सोडून जाऊ नका, वासुलव सपना टाईपचे. तर ह्या गोष्टी सांगायच्या आहेत. आणि त्याच्याच आपल्याकडे जे गाईड आहे, ड्रायव्हर आहेत किंवा वेगळे काही लोक आहेत, त्यांनीसुद्धा पर्यटकांच्या प्रती कसं वागावं, बोलताना सौजन्य कसं दाखवावं, मार्गदर्शन, या सर्व गोष्टींवर आपण त्या माध्यमातून रिस्पॉन्सिबल टुरिझममध्ये करतो आहे. आणि शेवटचा पाचवा म्हणजे तसे चाळीस आहे पण महत्त्वाचे जे पाच मी म्हणतोय, पाचवा म्हणजे सायनेज कॅम्पेन, की आपल्याकडे किती लोकांना माहिती आहे मुंबईमध्ये की येथे पारसी म्युझियम चालू झालेलं आहे, किंवा किती लोकांना आम्ही जे विचार केला होता की कदाचित मुंबई एकमात्र शहर असेल जगामध्ये ज्याच्यामध्ये आम्ही एक सर्किट तयार करतोय सर्व धर्माचं, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे हाजी अलीला जा, महालक्ष्मीचं मंदिर बघा किंवा एक हे बघा, पण त्यासोबतच आपल्याकडे सिनेगॉग आहे, अग्यार आहे, म्हणजे पारसी, ज्यू, हिंदू, बौद्ध, जैन, म्हणजे आपले जे एलिफंटाच्या केव्ज आहेत, कार्ले कनेरचे आहेत, प्रत्येक धर्माच्या बाबतीमध्ये एकत्र राहत असताना इतकं सुंदर जे चित्र आपलं निर्माण होतं हे बघण्याची संधी आपल्याकडे आहे, पण लोकांना या गोष्टी माहीत नाही कुठे आहेत. तर अशा एक्सप्लोअर करत जे आहेत आपण ते निर्माण करूया. तर लोकांना त्र्यंबकेश्वरपर्यंत जायचं असेल नाशिकला, जसं की मगाशी म्हणत होतो की फूडस्थान किती आहे, फूड कॉम्प्लेक्स किती अंतरावर आहे, मॅकडोनाल्ड किती किलोमीटरवर आहे, दर पाच मिनिटांनी लिहून येतं की आता बर्गर किंग इकडे असेल, मॅकडोनाल्ड तिकडे असेल, पण त्र्यंबकेश्वरच्या मंदिर ज्याच्यावर कुंभमेळ्याहून कोट्यवधी लोक येणार आहेत त्याची मूर्ती कुठे दिसली का आपल्याला? ताडोबाच्या वाघाचे चित्र किती ठिकाणी दिसतं आपल्याला? तर त्या सायनेज कॅम्पेनवर आपण भर देणार आहोत.